आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. आपल्या कुळदेवतेस कसे तुरंत जागृत करावे, कसे आपल्या घरामध्ये बोलवावे? प्रत्येकाच्या घरामध्ये कुळदेवी आणि कुळदेवता अवश्य असतातच. होऊ शकते की कुणाच्या घरी कुळदेवता असेल तर कुळदेवी नसेल, तर कुणाच्या घरी कुळदेवी असेल तर कुळदेवता नसेल. तर भक्तो असे असते. पण जास्तीत जास्त कुळदेवी सर्व घरांमध्ये पूजली जाते. कुळदेवता ही ती देवता असते जी आपल्या घरी पिढ्यानपिढ्या पूजली जाते. त्याचबरोबर तिच्या कृपेने आपल्या घरामध्ये एक सुरक्षा चक्र निर्मित आहे. आपल्या घरामध्ये ज्या अनेक प्रकारच्या खुशी व सुखसमृद्धी आहे ती सर्व त्यांच्याच कृपेने येत असते बघतो. येथपर्यंत की संतान सुखप्राप्ती ही जी मिळते तेही यांच्याच कृपेने प्राप्त होत असते. पण काही कारणास्तव कुळदेवतेस ना पूजल्याने, त्यांचा विसर पडल्याने, त्यांच्या सिद्धस्थानी न गेल्यामुळे ती कुळदेवता आपले सुरक्षा कवच आपल्या घरावरून काढून घेते आणि आपल्या घरातून ती निघून जाते. आपल्या घरामध्ये तिचा प्रवेश होत नाही. याचा परिणाम हा होतो की आपल्या घराचा जसा दरवाजा उघडला असेल तर त्या दरवाजातून आपल्या घरामध्ये कोणीही घुसू शकतो. मग नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये घुसण्यास व आपल्या घरात वास करण्यास सुरुवात करतात आणि तेही अगदी बिना रोकटोक. त्याचप्रकारे अनेक प्रकारची आजारपणं आपल्या घरात प्रवेश करू लागतात. तसेच विनाकारण ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत ते तुमच्या घरामध्ये सुरू होऊन जातात. तर मग बघतो आपल्या कुळदेवतेस कशा प्रकारे तुम्ही तुरंत तुमच्या घरामध्ये बोलवू शकता. आज एक असा उपाय मी तुम्हाला सांगण्यास जात आहे जो खूपच सोपा आहे. बघतो ध्यान देऊन ऐका एका एका गोष्टीला, जेणेकरून की तुम्हाला हे अगदी बारकाईने समजून येईल. कारण की कुळदेवतेविषयी खूप साऱ्या लोकांचे हे प्रश्न आलेले आहेत की कुळदेवतेस कसे जागृत करावे, कुळदेवतेस कसे बोलवावे आणि कुळदेवता माहीत नसेल तर काय करावे. तर बघतो मी आपणास इथे सांगू इच्छितोय की जर तुमच्यावर कुळदेवता प्रसन्न आहे तर कुळदेवता प्रत्येक परिस्थितीत तुमचे रक्षण करते. कुळदेवता जर तुमच्यावर प्रसन्न आहे तर कोणत्या भूताप्रेताची हिंमत नाही आहे की ते तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल आणि इथपर्यंत की कोणत्याही तांत्रिक क्रियाही तुमच्या घरावर होऊ शकत नाही. कुळदेवता अशा प्रकारे कार्य करते की कोणत्या व्यक्तीने जसे कोणते बुलेट प्रूफ जॅकेट घातलेले आहे आणि त्यावर कोणीही किती गोळ्या मारल्या सोडल्या तरी त्या व्यक्तीला काही फरक पडत नाही. जेव्हा कुळदेवतेचे सुरक्षा कवच तुमच्या परिवारामध्ये बनते तेव्हा तुमच्या परिवारास, कुटुंबास कोणत्याच प्रकारचे कष्ट भोगावे लागत नाही बघतो. तर बघतो मी आपणास सांगत आहे की काय उपाय आहे, काय करायचे आहे. कुळदेवतेस जर तुम्ही प्रसन्न केले तर सर्व प्रकारच्या सिद्धी शक्ती तुम्हाला तुरंत मिळून जातात. यासाठीच कुळदेवतेची आराधना सर्वात प्रथम केली जाते.
जेवढे पण साधक असतात, भगत असतात, ते सर्वात प्रथम आपल्या कुलदेवतेच्या साधनेची सुरुवात करतात. अजून एक गोष्ट मी इथे सांगू इच्छितोय की कुलदेवतेची साधना पूजापाठ करण्यासाठी कोणत्याही गुरुची आवश्यकता असत नाही. कुलदेवी व कुलदेवतेचा अंश आपल्यामध्ये सुरुवातीपासूनच हजर असतो. अगदी पिढ्यानपिढ्या, ज्या कारणामुळे हे आपल्यावर खूपच लवकर प्रसन्न होतात. तर बघतो तुम्हाला करायचे काय आहे की तुम्ही नेहमी गावच्या ठिकाणी पाहिलेच असेल की जेव्हा आपल्या घरामध्ये काही नैवेद्य बनवला जातो आपल्या घरातील इष्टदेवतेसाठी, तेव्हा त्या नैवेद्यातील काही अंश जो आहे तो आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो, जिथून आपण आपल्या घरात प्रवेश करत असतो, त्या दरवाजाची जी चौकट असते त्यावर थोडा नैवेद्य ठेवला जातो. तर तेथे आपली घरवत देवता म्हणजे गृहत माता असते, तिलाच घरवत माता असेही बोलले जाते. ही आपल्या घराची सर्वात मोठी देवता असते. तर तुम्हाला हे जाणून खूपच आनंद होईल की ही जी गृहमाता असते तीच आपल्या घराची कुलदेवता असते. कुलदेवतेचे जे स्थान असते ते आपल्या घराच्या दरवाजाच्या चौकटीच्या वरच्या बाजूस असते, ज्यामुळे जी कोणती शक्ती आपल्या घरात प्रवेश करते तर ती त्या मुख्य दरवाजातूनच करत असते, जिला आपल्या घराची कुलदेवता प्रत्येक वेळी त्या वाईट व नकारात्मक शक्तींना आपल्या घरात प्रवेश करण्यापासून अडवित असते. आणि म्हणूनच जो नैवेद्य दाखवला जातो तो त्या मुख्य दरवाजाच्या चौकटीतच दाखविला जातो. तर आता मी आपणास सांगू इच्छितोय की या उपायास करण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या सामग्रीची आवश्यकता लागेल, ती सामग्री मी आपणास आता सांगतोय. तर बघतो या व्हिडिओला खूप लक्ष देऊन ऐका, व्हिडिओ फारच सुंदर आहे. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला जे घ्यायचे आहे ते म्हणजे एक लाल कपडा, त्यानंतर एका साबूत हळदीची गाठीचा तुकडा घ्यायचा आहे, एक कोळशाचा तुकडा, चंदन आणि कुंकू घ्यायचे आहे, लोबांचा धूप अकरा रुपये आणि एक कलावा तुम्हाला घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक देशी तुपाचा दिवाही घ्यायचा आहे आणि दोन सफेद मिठाचे तुकडे तुम्हाला घ्यायचे आहे. तर फक्त हा जो प्रयोग आहे तो तुम्हाला संध्याकाळचा करायचा आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ही की जो या प्रयोगास करेल ती घरातील वरिष्ठ व्यक्ती किंवा कर्ता व्यक्ती असली पाहिजे. काही बंधू भगिनींचा हा प्रश्न असू शकतो की जर आमच्या घरात आमचे वडील हयात नसतील तर काय करावे? तर जर वडील नसतील तर आई करेल आणि आई वडीलही नसतील तर घरातील जो मोठा मुलगा आहे तो करेल. म्हणजेच की त्या घरातील जो कर्ता व्यक्ती आहे त्याने हा उपाय करायचा आहे. बघतो एक गोष्ट ध्यानात ठेवा की कुळदेवी कुळदेवता हे तेव्हाच प्रसन्न होतात जेव्हा घरातील जी मुख्य कर्ता व्यक्ती आहे, जी पूर्ण कुटुंबाची पालनपोषण करत आहे, घराची भागदौड सांभाळणारी आहे, तिने यांचे पूजन करावे. कारण की तुम्ही कधीतरी पाहिलेच असेल की जेव्हा घराचे कोणत्या बाहेरच्या व्यक्तीशी भांडण होते तेव्हा घराची मुख्य व्यक्ती जर माफी मागते तर याचा अर्थ हा होतो की पूर्ण घराने माफी मागितली आहे. तर अशाच प्रकारे जो घराचा मुख्य आहे तोच या कार्यास करेल. तर संध्याकाळच्या वेळी तुम्हाला या उपायाला करायचे आहे.
सर्वात प्रथम तुम्हाला आंघोळ वगैरे करायची आहे. त्यानंतर या सर्व सामग्रीला त्या लाल कापडात एकत्र करून घ्यायचे आहे, ज्यात हळदीचा तुकडा, कोळशाचा तुकडा, लोहबांचा धुपाचा तुकडा किंवा सर्वसामान्य धुपाचा तुकडाही चालेल. अकरा रुपये, सफेद मिठाईचा तुकडाही ठेवायचा आहे. त्यानंतर या सर्व सामग्रीला चंदन आणि कुंकवाचे थोडेसे गंधक बनवून या सामग्रीला त्याचा टिळा लावून घ्यायचा आहे. जसे की कोळसा, धूप, हळद, मिठाई अकरा रुपये, तसेच त्या लाल कापड्याचे तुम्ही हा टिळा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शुद्ध देशी तुपाचा दिवा पेटवून घ्यायचा आहे आणि तो दिवा घराच्या चौकटीच्या बाहेरच्या उजव्या बाजूस ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर त्या कापडासकट त्यातील सामग्रीला दोन्ही हाताच्या तळव्यांवर उचलून घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या आतील बाजूस ती सामग्री दोन्ही हातात घेऊन उभे राहायचे आहे. यावेळी तुमचे तोंड दरवाजाच्या बाहेरच्या दिशेस असावे आणि तुम्हाला अशी प्रार्थना करत बोलायचे आहे की, हे कुलदेवता, हे माझे आई, तू तर माझ्या घराची कुलदेवता आहेस, तू तर कृपाळू आहेस, दयाळू आहेस, तू तर आपल्या मुलांवर, आपल्या भक्तांवर नेहमीच अखंड कृपा करणारी देवता आहेस. तर हे देवता, मी अज्ञानी बालक आहे, तुझा सेवक आहे. माझ्याकडून आणि माझ्या कुटुंब परिवाराकडून कळत नकळत बऱ्याच चुका झालेल्या आहेत. तुझे आम्हाला विस्मरण झालेले आहे. जर आम्ही काही कारणास्तव तुला विसरलेले असू, काही कारणास्तव तुझ्या ठिकाणी दर्शनात येऊ शकलो नसलो, तर या सर्वांसाठी मी तुझ्याकडे क्षमा मागतो, माफी मागतो, अशी प्रार्थना करा. तसेच ज्यांना कुलदेवता माहीत नसेल तर यालाच जोडून असे बोला की मला माहीत नाही की माझ्या घराची कुलदेवता कोण आहे, पण तू जी पण आहेस तर तू माझ्या घरात प्रवेश कर, माझ्या घरात विराजमान हो आणि त्याचसोबत माझ्या कुटुंब परिवारावर कृपा करून मला कृतज्ञ करावे. अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थना बोलायची आहे आणि नमस्कार करून त्या कपड्यासकट त्यातील सामग्रीची छोटीशी पोटली बांधून ही पोटली कलाव्याच्या धाग्याने बांधायची आहे. आता बघतो हा कलावा म्हणजे लाल वात किंवा सुती धागा आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या दरवाजाच्या चौकटीच्या वरच्या बाजूस एका खिळ्याच्या सहाय्याने खिळा टोकून तेथे ती टांगून ठेवायची आहे. आता महत्त्वाचे जे सांगायचे राहिले आहे ते हे की तुम्हाला तुमच्या घरात कुठेही किंवा घरातील मंदिराच्या बाजूस किंवा मंदिरात कोणत्या अन्य ठिकाणी तुमच्या कुलदेवतेचे एक स्थान निश्चित करायचे आहे. एक लाल रंगाचा रेशमी कापडा पसरवून तुम्हाला स्थान बनवून घ्यायचे आहे आणि त्या स्थानी हे कार्य केल्याच्या नंतर तुम्हाला तेथे रोज दिवा पेटवायचा आहे. कार्याच्या दिवशीचा दरवाजातील दिवा तसाच ठेवावा, पण त्यानंतर रोजचा दिवा हा फक्त तुम्ही बनवलेल्या कुलदेवतेच्या स्थानीच म्हणजे त्या लाल रेशमी कपड्याच्या आसनावर दिवा पेटवायचा आहे. दरवाजातील कार्य झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या मिठाईतील काही तुकड्यांचा नैवेद्य तुम्हाला चौकटीत ठेवून त्यावर पाणी सोडायचे आहे आणि नंतर त्याच मिठाईतील काही तुकड्यांचा नैवेद्य तुम्हाला तुम्ही बनवलेल्या कुलदेवतेच्या स्थानावरही ठेवून तेथेही पाणी सोडून तुम्हाला तीन वेळा नाक रगडत माफी मागून नमस्कार करायचा आहे.
बघतो, बस फक्त दोन मिनिटांचे हेच कार्य तुम्हाला करायचे आहे आणि मग तुम्हीच पाहाल की हळूहळू किंवा त्याच रात्री किंवा मग काही दिवसांच्या नंतर तुम्ही केलेल्या या कार्याचा सव्वा महिन्यांपर्यंत प्रभाव नक्कीच दिसून येतो किंवा मग चार ते पाच दिवसातच तुमची कुलदेवता तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून संकेत देईल किंवा दर्शन देईल आणि तसेच तुमच्या घरातही तिचा प्रवेश होईल. तर अशा प्रकारचे तुम्हाला हे कार्य करायचे आहे. बघतो, ध्यानात ठेवा की या पोटलीला तेथेच ठेवायचे आहे कमीत कमी सव्वा महिना ते तीन महिन्यांपर्यंत आणि तुम्हाला रोज तिला सकाळ संध्याकाळ धूपबत्ती दाखवून कुळदेवतेच्या घरातील स्थानी दिवा मात्र नक्की पेटवायचा आहे. कमीत कमी महिन्याच्या कालावधीनंतर त्या पोटलीला पाण्यात किंवा तुमच्या कुळदेवतेच्या मंदिराच्या स्थानी जाऊन तिला दाखवून मग विसर्जित करायचे आहे. बघतो, हे कार्य तुम्हाला वर्षातून कमीत कमी एकदा किंवा दोनदा सहा सहा महिन्यांच्या कालावधीत पुन्हा करायचे आहे आणि तेथील मंदिरात काही दक्षिणा दान करून तुम्हाला दर्शन घेऊन यायचे आहे. त्याचबरोबर हे कार्य केल्याच्या नंतर तुम्हाला आता हे कसे माहीत पडेल की तुमच्या कुळदेवतेने तुमच्या घरात वास केलेला आहे की नाही, तिची तुमच्यावर कृपा होत आहे की नाही? तर फक्त तुम्हीच पाहाल की तुमची जी अडकलेली कामे होती ती हळूहळू पूर्ण होऊ लागतील. तुम्हाला नवनवीन मार्ग सापडू लागतील. जे आजार तुमच्या घरातून जाण्याचे नाव घेत नव्हते ते हळूहळू संपुष्टात येतील. तुमच्या घरात एकतेचे वातावरण बनण्यास व टिकून राहण्यास सुरुवात होईल. घरातील मंडळी एकमेकांचे बोलणे ऐकू लागतील, त्यांचे पटू लागेल. घरातील मुख्य व्यक्तीला मान मिळेल, तिचे बोलणे सर्व सदस्य ऐकू लागतील. त्याचबरोबर एकमेकांच्या प्रती प्रेमभाव वाढू लागेल. तर हे जे संकेत आहे ते तुमच्या घरात कुळदेवतेचा वास होण्याचा व तिची कृपा होण्याचे संकेत आहे. तर भक्तो, अशा प्रकारचे कार्य करून तुम्ही तुमच्या कुळदेवतेस प्रसन्न करून घेऊ शकता आणि त्यांचे पूजन मात्र तुम्हाला करायचेच आहे. मी आपणास सांगतो की सर्व प्रकारच्या कार्यांची सिद्धी करण्याचे सामर्थ्य जे आहे ते कुळदेवतेच्या हातात असते आणि म्हणूनच कुळदेवतेचे खूपच महत्त्व आहे. जर तुम्ही हिला प्रसन्न केले नाही तर तुम्हाला कोणत्या प्रकारची सिद्धी प्राप्त होऊ शकणार नाही आणि करू इच्छिला तर याचा नकारात्मक प्रभाव तुमच्यावर होईल. फक्त लक्षात ठेवा, यांच्या मार्गात कोणीच येऊ शकत नाही, कारण हे जे नियम आहेत ते स्वतः परमेश्वरानेच बनवलेले आहेत. म्हणूनच यांना प्रसन्न करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या प्रकारे तुमच्या घरातील भांडणात बाहेरचा कोणी प्रवेश करत नाही, त्याच प्रकारे यांच्या मार्गात यांच्या आज्ञेविना कोणती शक्ती, मग ती कोणत्या देवतेची का ना असो, ही येऊ शकत नाही. मग जरी तुम्ही श्री हनुमानची भक्ती करा, श्री विष्णूंची करा किंवा मग कोणत्या अन्य देवी देवतांची करा, जोपर्यंत तुमची कुलदेवता प्रसन्न होणार नाही तोपर्यंत बाकीच्या शक्तीचा प्रभाव तुम्हाला दिसून येणार नाही. फक्त आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. खूप खूप धन्यवाद.